मित्रांनो, सुट्टीमध्ये STने फिरण्याचा प्लॅन करत असाल तर प्रत्येक ठिकाणासाठी लागणाऱ्या प्रवास भाड्यावर अधिकचा खर्च न करता तुम्ही STच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला पास काढता येतो आणि पासच्या प्रकारानुसार त्या ठराविक कालावधीमध्ये कोणत्याही ठिकाणी कोणत्याही बसने प्रवास करता येतो, अगदी आंतरराज्य प्रवाससुद्धा. तर कोणत्या पाससाठी किती पैसे भरावे लागतील, STच्या कोणकोणत्या बसेसमध्ये तुम्हाला प्रवास करता येईल, पासची मुदत किती असेल, हे सर्व जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघता येईल. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे कोठेही प्रवास ही योजना सन 1988 पासून प्रवाशांसाठी राबवित आहे. सर्वप्रथम पास संदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना आपण बघू व शेवटी पाससाठी किती पैसे भरावे लागतील याची माहिती. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवाशांना 7 दिवसांचा आणि 4 दिवसांचा पास दिला जातो. पास काढायचा असल्यास ST आगारामध्ये तुम्हाला त्या खिडकीवर जाऊन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून मिळवता येतो. पाससाठी आधार कार्ड, पॅन कार्ड यासारखी आवश्यक कागदपत्रे देणे गरजेचे असेल. साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी जसे साधी बस, जलद बस, रातराणी, शहरी, यशवंती तसेच आंतरराज्य मार्गांसाठी सुद्धा वापरले जाऊ शकतात. निमाराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाहीत. जर तुम्ही शिवशाही बसचा पास घेतला तर तो शिवशाही बस सेवेसह साधी बस, निम आराम बस, विना वातानुकूलित शयन आसनी बस या सर्व सेवेंसाठी तसेच STने आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्रातून इतर राज्यात प्रवास करण्यासाठी देखील ग्राह्य राहील. यापैकी कुठलाही पास तुम्हाला 10 दिवस अगोदरपर्यंत घेता येतो. आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेससोबतच कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसेसमध्ये सुद्धा ग्राह्य राहील. पास काढला म्हणजे तुम्हाला त्यावर प्रवास करता येतो, पण बसमध्ये सीट मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळे तोच पास दाखवून तुम्हाला प्रवास सुरू करण्यापूर्वी आरक्षण खिडकीवर जाऊन जागा आरक्षित करता येते, म्हणजे रिझर्वेशन चार्जेस भरून सीट रिझर्व्ह करता येते. पास काढल्यानंतर प्रौढ व्यक्तीला त्यांच्यासोबत 30 किलो वजनाचे प्रवासी सामान आणि 12 वर्षाखालील मुलाला 15 किलो वजनाचे प्रवासी सामान विना आकार म्हणजे पैसे न भरता घेऊन जाता येते. पासधारक आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत राज्य परिवहन बसने प्रवास करता येईल. लक्षात असू द्या, जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही किंवा त्यासाठी भरलेले पैसेही मिळणार नाही. त्यामुळे पास काढल्यानंतर तो व्यवस्थित सांभाळण्याची जबाबदारी तुमचीच असणार आहे. त्याचप्रमाणे हा पास काढला एकाने पण त्यावर प्रवास दुसराच कोणी करत असेल तर असा पास जप्त होऊ शकतो, कारण हा पास नॉन ट्रान्सफरेबल म्हणजे अहस्तांतरणीय आहे.
प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी घेत नाही. नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पास रद्द करायचा असेल तर प्रवासाच्या तारखेपूर्वी याची कल्पना देऊन तुम्हाला पाससाठी भरलेले पैसे परत मिळवता येतात. परंतु अशावेळी काढलेल्या प्रत्येक पासमागे 20 रुपये सेवा शुल्क कापून घेतले जाते. आता या पाससाठी किती पैसे भरावे लागतील? मित्रांनो, पास 7 दिवसांसाठी आणि 4 दिवसांसाठी मिळतो. साधी बस आणि शिवशाही या दोन कॅटेगरीजमध्ये, तसेच प्रौढ व्यक्ती आणि मुले दोघांसाठी पासचे वेगवेगळे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. यामध्ये मुलांचे वय 5 वर्षाहून अधिक आणि 12 वर्षांपेक्षा कमी असायला हवे. साधी बस म्हणजे लालपरी, जलद, रात्रसेवा, शहरी व यशवंती आंतरराज्य. या पासकरिता प्रौढ व्यक्तीला जर 7 दिवसांचा पास पाहिजे असेल तर 2040 रुपये भरावे लागतील. मुलासाठी 7 दिवसाच्या पासला 1025 रुपये भरावे लागतील. त्याचप्रमाणे प्रौढ व्यक्तीला जर 4 दिवसांचा पास काढायचा असेल तर 1170 रुपये आणि मुलांच्या पाससाठी 585 रुपये भरून पास मिळवता येतो. जर शिवशाही आसनी म्हणजे सीट्स असलेल्या बसचा पास घेणार असाल तर हा पास इतर सर्व बस सेवेंसाठी सुद्धा चालू शकतो. या बसमध्ये प्रौढ व्यक्तीला 7 दिवसांच्या पाससाठी 3030 रुपये तर मुलांच्या पाससाठी 1520 रुपये भरावे लागतील. तर 4 दिवसांच्या पाससाठी प्रौढ व्यक्तीला 1520 रुपये आणि मुलांच्या पाससाठी 765 रुपये एकूण मूल्य भरावे लागेल. उदाहरणार्थ कुटुंबामध्ये जर 4 व्यक्ती आहेत, पती पत्नी आणि 2 मुले ज्यांचे वय 5 ते 12 वर्षादरम्यान आहे, तर अशावेळी चौघांसाठी पास काढावा लागेल. साध्या बससाठी या कुटुंबाला 7 दिवसांच्या पाससाठी एकूण 6130 रुपये आणि 4 दिवसांच्या पाससाठी 3510 रुपये भरावे लागतील. जर यांनी शिवशाही बसचा पास काढायचे ठरवले तर 7 दिवसांसाठी एकूण 9100 रुपये आणि 4 दिवसांच्या पाससाठी चौघांनाही एकूण 4570 रुपये भरून पास मिळवता येतो. 7 दिवसासाठी किंवा 4 दिवसांसाठी काढलेल्या या पासवर राज्यामध्ये किंवा राज्यातून ST ज्या ज्या ठिकाणी जाते तिथपर्यंत प्रवास करता येतो. तर मित्रांनो, ST मार्फत राबविल्या जाणाऱ्या या योजनेचा अवश्य लाभ घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजकरिता चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.